नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, तर आपल्यासाठी एकनाथ शिंदे यांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यासाठी एक घोषणा केलेली होती आपल्या लाडक्या बहिणींसाठी आणि डिसेंबरचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. आणि दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये Ladki Bahin yojana हा प्रचाराचा मुख्य मुद्दा बनला होता आणि अशाच प्रकारे या योजनेचा महायुतीला मोठ्या मोठ्या प्रकारचा फायदा झाला आणि निवडणुका निकालानंतर दिसून आलं. याचं योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यावर टीकेची झोड उठवली होती आणि तर दुसरीकडे सत्ताधाऱ्याकडून देखील विरोधकांना तोंडास तोंड देण्याचा प्रत्युत्तर दिलं जात होतं. त्यातच जर महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं असतं तर लाडक्या बहिणींना 1500 नव्हे तर 2100 रुपये देऊन अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. तर त्याच धर्तीवर आम्ही महिलांना 3000 रुपये देऊ अशी ही घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. मात्र राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. दरम्यान आता आचारसंहिता संपली आहे. लाडकी बहीण योजनाबाबत मोठी अपडेट आहे आणि ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत 15 ऑगस्ट देण्यात आली होती आणि त्यानंतर 16 ऑगस्ट ऑक्टोबर विधानसभा अशा प्रकारची निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली होती आणि आचारसंहिता लागली. आणि यासमोरच योजनेतील ज्या महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहितेच्या कचाट्यातून सापडली आणि मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्जांची छाननी प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांनी अंतिम यादी बनवण्यात येणार आहे आणि ज्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्यास त्यामध्ये त्या त्रुटीचा दूर करून अर्जदारांची पुन्हा अर्ज भरणे असं सांगण्यात आलं आहे. जर अर्जामध्ये काही त्रुटी असल्यास आणि अर्ज पुन्हा भरला नाही तर त्यामुळे खात्यावर पैसे जमा होणार नाही अशी शक्यता आहे. तर आपल्या महायुतीचं सरकार हे चांगल्या प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याचं काम करत आहे आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद लाडक्या बहिणींनो आणि मित्रांनो.